हॅलो एव्हरीवन, आज श्रीमद गुरुचरित्रांचा सहावा दिवस आहे. तर आज मी 5 अध्याय वाचले. सकाळी 3 वाचले आणि दुपारी 2 वाचले. तर आज मी नवनाथ, आज गुरुवार आहे, त्यामुळे नवनाथांची पूजा केली. खूप भारी वाटते.
गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.
माझ्याकडे नवनाथांची पोथी पण आहे, ती मी कधी कधी वाचत असते आठवण आली की. पण आज मी नवनाथांचा दुसरा अध्याय वाचला आहे, तो खूप छान आहे, तुम्हीही वाचा, खूप छान वाटतो तो वाचताना.
दत्त, श्री गुरुदेव दत्त.
गुरुचरित्र पारायणाचा आज सहावा दिवस होता आणि उद्या शेवटचा सातवा.
श्री गुरुदेव दत्त.
6 दिवस झालं घरामध्ये फक्त गुरुचरित्रांचं पारायण आणि श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं नामस्मरण चालू होतं. सगळं घर भक्तिमय झालं होतं.
दत्त, श्री गुरुदेव दत्त.
हे 5-6 दिवस कसे गेले माहिती नाही पडत. देवांच्या सानिध्यात खूप छान वाटत होतं. आता ते उद्यापर्यंत आहे, वाईटही वाटतंय. चलो, शेवटी पारायण आहे, कधी तर संपणारच.
गुरुदेव दत्त, श्री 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 गुरुदेव दत्त.
ओम चैतन्य नवनाथाय नमः.
गुरुदेव दत्त,
जय गुरुदेव दत्त.
गुरुदेव.